श्री स्वामी समर्थ सगळ्यांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आम्हाला जायचं आहे बड्डेला तन्वीच्या मुलाच्या, आणि आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे बड्डे कसा होणार आहे ती, आणि त्याच्यासाठी हे गिफ्ट घेतलेलं आहे टेडी. चला तर मग जाऊया आपण.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे बड्डेला. आता शाश्वतच्या आजी त्याला ओवाळत आहेत आणि नंतर मी पण त्याला ओवाळणार आहे. तर आता ओवाळायला घेतलेला आहे मी. तर तो खूप छान बसलेला आहे आणि धन्नू दिदी त्याला खेळवत आहे. तर तो खूप छान दिसतोय आज. आणि ह्या त्याच्या आजी आहेत, ह्या आजी आणि तिकडल्या बाबा आहेत बसलेले ते. आणि त्यांच्या घरी पण खूप पाहुणे आलेले आहेत, आत्या, मामा, काकू ह्या सगळ्या जणी आलेल्या आहेत. आणि तो धन्नू दिदी बरोबर खेळतोय, तिला बघतोय तो. आणि आता सगळ्यांचं ओवाळून झालेलं आहे. तर आम्ही चाललेलो आहे टेरेसवरती. तर वरती ठेवलेला आहे बड्डे. तर आम्ही चाललेलो आहे लिफ्टमधून. तर आम्ही सगळे आलेलो आहे टेरेसवरती आणि ही बड्डेची तयारी केलेली आहे. तर धनुदिदी बघत आहे शाश्वतचे फोटो.
फुगा कोण आहे? शाश्वत आहे का? शाश्वत, शाश्वत, शाश्वत कुठे आहे? शाश्वत, हा शाश्वत आहे. आ? हा गाडी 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 गाडीवर बसायचं, बसायचं का? हम्म? हे फोटो काढ. खेळायचं? चला खेळा. खेळतो का? मम्मा कुठे गेली? हा, तुझीच आहे का? तुझीच आहे का? ए बघ तिकडे कोण आहे? मामा आहे, मामा आहे.
तर इथे काय झालं, मी तिकडे खुर्चीवर बसलेली होती आणि ही माझी फ्रेंड आहे कोमल. तर ती तिला माहीतच नाही मी आलेली आहे.
तर ही माझी कोमल फ्रेंड आहे. खूप दिवसांनी आमची इथं भेट झालेली आहे. आता बोल ना, काय नाव आहे तू? साची कुठं सोडली सांग आधी.
तर तन्वी आम्हाला भेटण्यासाठी आलेली आहे आमच्याकडे. तर तिचे आम्हाला फोटो काढायचे आहे तिच्याबरोबर आणि कोमल त्या दोघांचे फोटोशूट करतीये, शाश्वतचे आणि तन्वीचे. तर कोमल त्याला एक तिकडे बघण्यासाठी चावी दाखवतीये. तर तो अजिबात रडत नाही, खूप हसतो आणि कुणाकडेही जातो. तर इकडे खूप जण पाहुणे वगैरे आलेले आहेत बड्डेसाठी, सगळे रेडी होऊन. तर आता शाश्वत, शाश्वतचे बाबा आणि आई यांचे फोटोशूट चाललेले आहेत.
तर आता सर्व बड्डेची तयारी झालेली आहे आणि तन्वी शाश्वतला बसवत आहे खुर्चीवरती आणि केक कापायचा आहे. तर केक कापून झालेला आहे आणि तन्वी आता त्याला केक भरवणार आहे. तर तो केक पण खातो आणि तो खूप खुश आहे आज. तो सगळ्यांकडे जातो, थोडाही रडलेला नाही तो आज, कारण की तो माझ्याकडे पण आलेला होता. तर आता सगळेजण शाश्वतला गिफ्ट देत आहे आणि फोटो पण काढत आहे त्याच्याबरोबर. नंतर त्याचे आजी बाबा आलेले आहेत फोटो काढण्यासाठी. तर ह्या आहेत तन्वीच्या मावशी, गिफ्ट देत आहे आणि हा ह्या शाश्वतच्या आजी आहेत, तर त्यांनी पण फोटो काढलेला आहे शाश्वतबरोबर. आणि ह्या आत्या आहेत. तर आम्ही पण आता फोटोशूट करतोय. तर टेडी गिफ्ट दिला आहे शाश्वतला आम्ही. आणि आता कोमल पण आलेली आहे गिफ्ट देण्यासाठी, ती पण फोटो काढतोय आणि आम्ही दोघींनी पण फोटो काढले.
ती बसली कुठे? शाश्वत तिकडे बघ बे तू.
शाशू येतो का माझ्या घरी? येतो ना?
तिकडे बघ, तिकडे बघ ना
ए बघ तन्वी मम्मी.
मम्मीने आई म्हण.
आई म्हणतो का?
आई एक नंबर सवय लावली मग.
हा ना.
आई आई आई.
तब्येत चांगली झाली तुझी आता, बरं झालं.
शाश्वत माझ्यासारखा दिसतो.
मला लागले पण आता.
तन्वी बाय.
आणि मग आता कधी येणार?
Bye.
भाषा बोलून दाखव.
Bye bye Shashwat.
Shashwat bye.
एकदा भाषा बोलून दाखव.
चला पोट्टे बाय.
हा, ही आमची आहे अमरावतीची भाषा, विदर्भातली आणि अमरावतीची पण ना.
आमची आहे विदर्भातली भाषा. विदर्भ तिथेच येतं ना ग.
हा हो का?
अमरावती विदर्भ. पोट्टे हा आहे माझा पोट्टा आणि याचा आहे आज बर्थडे.
कसं झाली बर्थडे तयारी मग?
मस्त.
एक नंबर बर्थडे झाला.
मस्त.
आम्ही चाललेलो आहे कोमलच्या घरी. तर कोमलचे मिस्टर आम्हाला घ्यायला आले होते आणि ती सु तन्वी आणि कोमल एकाच एरियामध्ये राहतात. तर आम्ही पोहोचलेलो.
घरी आली तो पण ब्लॉक करते.
मग बघा हे आमच्या कोमलचं घर. बाय.
बाय.